नमस्कार, अ, योगेश मोबाईल शॉपी कुडाळ. अ, दिवाळीच्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर अ, अजून पण आता स्कीम पुढे चालू आहे, धमाका ऑफर चालू आहेत. एकतीस डिसेंबरपर्यंत स्कीमची व्हॅलिडिटी वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे जी स्कीम आहे ती कंटिन्यू चालू आहे आणि भरपूर प्रमाणात स्कीम, बजाज फायनान्सवर अ, तुम्हाला डिस्काउंट, त्याच्यानंतर कॅशबॅक ऑफर, त्याच्यानंतर झिरो डाऊन पेमेंट, झिरो व्याजदर हे पण चालू आहे. टी व्ही एस फायनान्ससुद्धा चालू आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, वेगवेगळ्या स्कीम ज्या चालू असतात त्याच्यात आता रेट डिफरन्समध्ये आता पहिल्यापेक्षा कमी रेट झालेले आहेत, डिस्काउंट पण झालेले आहे. त्याच्यानंतर न्यू लॉन्चिंग ओप्पो, ओप्पोचं नवीन मॉडेल आलं आहे Reno Reno series X nine म्हणून, एक्स नाईन प्रो म्हणून. ही जे मॉडेल आहे पूर्ण बेझल लेझर बॉडी आहे, त्याला टू हंड्रेड मेगापिक्सल कॅमेरा आहे, एकशे वीस झूम आहे. त्याच्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयफोनला टफ देणारं मॉडेल आहे. तुम्ही डेमो आलेला आहे, डेमो बघून तुम्ही मॉडेल प्री बुक करू शकता. प्री बुकिंग चालू आहे. प्री बुकवर दहा हजारपर्यंत कॅशबॅक ऑफर आहेत, त्याला परत सेपरेट गिफ्ट्स आहेत, लकी ड्रॉ ऑफर्स आहेत, प्लस आमच्या शॉपमधून गिफ्ट आहेत ती वेगळी आहेत. बजाज फायनान्स करून त्याला चोवीस झिरोची स्कीम आहे, म्हणजे मोठा हँडसेट जरी असला तरी पंचवीसशे रुपये भरून चोवीस महिन्यासाठी तुम्ही हा मॉडेल घेऊ शकता. एवढं चांगलं मॉडेल आहे. तुम्ही येऊन अवश्य योगेश मोबाईल शॉपीला भेट द्या. स्कीम भरपूर प्रमाण प्रमाणात अजून पण चालू आहे.
तर योगेश मोबाईल शॉपीमध्ये मोबाईल घ्यायचा की पहिला प्रश्न लोकांना पडतो की फ्री काय आम्हाला मिळणार? बरं काय काय
फ्री डिस्काउंट असतं, गिफ्ट असतं, परत मोबाईलची जी व्हॅल्यू असते ऑनलाईन रेटपेक्षा आमच्याकडे रेट स्वस्त असतो. असं नाही की रेट वाढवून सांगितलं आणि रेट गिफ्ट आम्ही दिलं, असं नसतं. आमचं रेट कमी पण असतो आणि गिफ्ट सुद्धा आमचे असतात. आणि आम्ही जे मॉडेल देतो कस्टमरला ते एक, एक घरातला कस्टमर म्हणून चांगलं टिकणारं मॉडेल सांगून कस्टमरला मॉडेल मॉडेल देत असतो.
बरं, नेहमीप्रमाणे एक्सचेंज ऑफर सुरू आहे का?
हा, महा एक्सचेंज ऑफर ही कंटिन्यू बाराही महिने बाकीच्या स्कीम पण असतातच, पण ही आता स्कीम जी सांगितली तुम्हाला त्यांना जर शंभर टक्के असेल तर two hundred, three hundred, four hundred plus scheme मिळते कस्टमरला, म्हणजे डबल टिबल धमाका मिळतो. दुसरी गोष्ट म्हणजे महा एक्सचेंज ऑफरमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जुना मोबाईल द्या, नवीन मोबाईल घ्या. जुना मोबाईलची व्हॅल्यू केली जाते, त्याच्यात ते वजा केले जातात, म्हणजे तुम्हाला ते लॉस होणार आहे ते पण वाचू शकतो.
तर आता हा जो मोबाईल तुम्ही दाखवला त्याची काय प्राइस आहे?
त्याची अंदाजे प्राइस अजून आली नाही, त्याचं प्री बुकिंग चालू झालेलं आहे, तरी अंदाजे सिक्स्टी टू सेव्हन्टी सेव्हन्टीच्या आसपास असणार.
बाकी ग्राहकांना काय आवाहन करा?
ग्राहकांना अवश्य स्कीमचा लाभ घ्या. रेग्युलर प्रमाणे स्कीम चालूच आहेत, त्याच्यावर डबल धमाका स्कीम चालू आहेत. तुम्हाला स्कीम हंड्रेड पर्सेंट स्कीम आम्ही देतो, ती दाखवून देऊ शकतो की मोबाईलचे ऑनलाईन प्राइस बघा, आमच्याकडे प्राइस टॅली करा, त्याच्यावर गिफ्ट चेक करा, गिफ्टची व्हॅल्यू चेक करा. गिफ्ट नुसतं दिलं म्हणून झालं नाही, गिफ्टची किंमत एक शंभरवालं पण गिफ्ट येतं आणि त्याच्या तुलनेत हजारवालं पण गिफ्ट येतं. मग त्या गिफ्टची व्हॅल्यू पुन्हा हे करा. भरपूर गिफ्ट मिळतात म्हणून मोबाईल पैसे वाढवून घेऊ नका. आमच्याकडे तुम्ही टॅली करा, दुसरीकडे चौकशी करा, आमच्या गिफ्टची व्हॅल्यू बघा आणि नंतरच तुम्ही तुम्हाला कसं वाटेल तसं करा, पण आमच्याकडे जेवढी स्कीम आहे, समजा एखादा नऊ हजारचा मोबाईल आहे, आठ हजारचा आहे, तर आम्ही बारा तेरा हजार सांगून वाढवून देत नाही. आम्ही त्या आठ हजारमध्ये कस्टमरला चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या किमतीचं गिफ्ट देतो. हे तुम्ही कस्टमर बघू शकता. सर्व्हिस म्हटल्यानंतर आम्ही एक वर्ष वॉरंटी संपल्यानंतरही कस्टमरला सर्व्हिस देतो. असं नाही की बुवा एकदा कस्टमरने मोबाईल घेतला आणि हे केलं, मोबाईल घेतला तरी आणि आमच्याकडे मोबाईल नाही घेतला तरी कस्टमरला आम्ही सर्व्हिस देतो.